सुरुवातीला एक महत्वाची बातमी, काँग्रेस नेते सुनील केदारांनी चक्क धमकीची भाषा वापरलेली आहे. नागपूर जिल्हा पेटवण्याच्या वक्तव्यानं आता सुनील केदार वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. भर सभेत सुनील केदार यांनी जिल्हा पेटवण्याची भाषा वापरली. महत्वाची बातमी आपण पाहतोय, भर सभेत बोलताना सुनील केदार यांनी चक्क जिल्हा पेटवण्याची भाषा वापरलेली आहे. कार्यकर्त्यांचं समर्थन करताना केदारांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. योगेशला कोणी हात लावला किंवा अटक केली तर संपूर्ण जिल्हा पेटवून देईल असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र आता भाजपनं त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली.
छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजण येणाऱ्या 2 महिन्यानंतर गोवी गोविंदांना नाचू अशावर विश्वास देतो. आणि योगेशजी, हा सुनील केदार आपल्याला शब्द देऊन जातोय आज. तुमच्या केसाला तरी धक्का लागला ना तर पुरा नागपूर जिल्हा पेटवून टाकू. तुमच्या केसाला तरी धक्का लागला ना तर पुरा नागपूर जिल्हा पेटवून टाकू. त्या लक्षात ठेवा आपल्याला.
कुठल्याही गावात एखादा पुतळा, शिवाजी महाराज असो, आंबेडकरांचा असो, कोणाचा असो, जर तो जर त्या पुतळ्याला कोणी वेगळ्या संतोष लोकांनी काही केलं तर दंगली होतात मोठ्या. आज इतका मोठा पुतळा त्यांनी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही? झाल्या पाहिजे. विरोधात दंगली का होत नाही? झाल्या पाहिजे. माझं स्पष्ट मत झाल्या पाहिजे, कारण सगळीकडे जर असं झालं की लगेच आम्हा सर्वांना अटक होते वगैरे वगैरे सगळं होते सगळं. आज काहीच नाही, हे बरोबर नाही असं.